स्टार प्रवाह वाहिनी नेहमीच प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी नवनवीन मालिका, वेगळं कथानक घेऊन येते. त्यामुळेच प्रेक्षकांचं विशेष लक्ष या वाहिनीच्या मालिकांकडे वेधलं जातं. अलीकडे स्टार प्रवाहानं एकाच वेळी दोन नवीन मालिका प्रेक्षकांसमोर आणल्या आहेत, लपंडाव आणि नशीबवान. या मालिकांच्या प्रोमोला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. पण या नवीन मालिकांच्या आगमनामुळे वाहिनीवरील सर्वाधिक लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. ती मालिका म्हणजे थोडं तुझं आणि थोडं माझं. काही दिवसांपूर्वीच या मालिकेतील अभिनेत्री शिवानी सुर्वेने भावूक पोस्ट करत मालिकेला निरोप दिला होता. आता मालिकेतील आणखी एक अभिनेत्री सखी गुंडिये हिनेही भावूक पोस्ट शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. सखीनं आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय, थोडं तुझं आणि थोडं माझं ही माझी पहिली मालिका आणि पहिल्याच मालिकेत मिळालेली छान भूमिका, तसेच एवढी सुंदर टीम. या प्रोजेक्टच्या निमित्तानं कसून काम करणारी आणि कॅमेरा मागे तेवढीच धम्माल करणारी माणसं मी पाहिली. एक दीड महिना उशिरा जॉईन होऊनही त्यांनी मला कधीच वेगळं वाटू दिलं नाही. एवढी मजा, एवढी मस्ती, इतके लाड, एवढं प्रेम पुन्हा कुठल्या सेटवर मिळेल की नाही माहित नाही, पण एखादं चांगलं काम नक्कीच माझी वाट पाहत असेल. पुढे तिने लिहिलंय, या कामासाठी मी अपर्णा मॅम, अतुल सरांची कायम ऋणी राहीन. अर्थात हा पूर्णविराम नाहीये. या माणसांशी पुढे अनेक प्रोजेक्टच्या निमित्तानं किंवा सहज भेटीगाठी होत राहतील, पण थोडं तुझं थोडं माझं कायम खास राहील. या पोस्टमधून सखीनं आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तुम्हाला थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका किती आवडायची हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. मालिका विश्वातील अशाच अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.